झेडपी पंचायत समितीआधी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता. केवळ नागपूर, चंद्रपूर या दोनच महापालिकांनी ओलांडली 50% राजकीय आरक्षणाची मर्यादा. राज्य निवडणूक आयोगाकडून चाचपणी सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडाऱ्यात प्रचारसभा. भंडाऱ्यात मधुरा मदनकर यांची प्रचारसभा, तर तुमसरमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप पडोळे यांची प्रचारसभा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रपूरच्या दौऱ्यावर. नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्तानं भद्रावतीमध्ये घेतली जाहीर सभा. आतापर्यंत गडचिरोली जिल्ह्याला हिणवलं. महायुतीच्या काळात जिल्ह्यात 700 ते 800 कोटींची शासकीय कामं. कुणाची उणीव न काढता सकारात्मकपणे मत मागणार. प्रचारसभेत मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. मुख्यमंत्री फडणवीसांकडून प्रचार सभांचा धडाका. प्रत्यक्ष सभांना उपस्थित राहिल्यानंतर एका सभेला मुख्यमंत्र्यांनी फोनवरून केलं संबोधित. मी देणारा आहे, घेणारा नाही. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 450 कोटींची मदत देत 70,000 रुग्णांचे प्राण वाचवले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं कराडमधील प्रचार सभेत वक्तव्य.
नगर विकासकडे भरपूर पैसे आहेत बाळासाहेब, आणि हा देणारा आहे, हा घेणारा नाही. देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि मग दोन्ही हाताने आतापर्यंत देत आलोय. मुख्यमंत्री सहायता निधीमधून एकनाथ शिंदेने 450 कोटी रुपये दिले, 70,000 रुग्णांचे प्राण वाचले.
आता कुणाचा मायकालाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उदगीर येथील सभेमध्ये विधान. अहिल्यानगरमधील शेवगाव नगर परिषदेमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार माया मुंडे यांची प्रचारसभा. प्रचारासाठी एकनाथ शिंदे मैदानात. Akola येथे होणारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा रद्द. Amravati विमानतळ येथून हेलिकॉप्टर लँडिंग होणार नसल्यानं सभेला येणार नसल्याची माहिती. कार्यकर्त्यांसोबत एकनाथ शिंदे यांचा फोनवरून साधला सभेशी संवाद. वणी नगर परिषद निवडणुकीसाठी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची प्रचारसभा. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप उमेदवाराचा पराभव केलेली चूक नगर परिषद निवडणुकीमध्ये करू नका, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. काँग्रेससोबत आघाडी केलेल्या जयसिंगपूरमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील प्रचारासाठी मैदानात. चंद्रकांत पाटील यांच्या जयसिंगपूर इथे विविध समाजांसोबत बैठका आणि भेटीगाठी.
वर्ध्यात सुधीर मुनगंटीवार आणि चित्रा वाघ यांची जाहीर सभा. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निलेश किटे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. सभेला पालकमंत्री पंकज भोयर यांच्यासह स्थानिक नेत्यांची उपस्थिती. चंद्रपूरमध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हेलिकॉप्टरला उड्डाण घेण्यास अडचण. घुगुस येथील प्रचारसभा बायरोड गाठली. तांत्रिक बिघाडामुळे अडचण आल्याची माहिती. येवल्यातील निवडणूक मंत्री छगन भुजबळांसाठी प्रतिष्ठेची असल्यानं भुजबळ उपचारासाठी मुंबईमध्ये असताना येवल्यात कुटुंबाची प्रचार यात्रा. भुजबळांचे सर्व कुटुंबीय उतरले प्रचाराच्या मैदानात.
सर्व कार्यकर्त्यांना जे आहे उमेदवारी दिलेली आहे. अध्यक्षपदासाठी सुद्धा आम्ही आमचे राजाभाऊ लोणारे एक सामान्य कार्यकर्ता आहे, परंतु येवला हे आमचं कुटुंब आहे. 2004 पासून साहेब जे आहेत इथे जेव्हापासून निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे साहेबांनी हे पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि पालक या नात्याने, कुटुंब या नात्याने आमची सुद्धा जबाबदारी बसती की बाबा लोकांच्या सेवेसाठी जात असताना त्या कार्यकर्त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे, त्यांच्यासाठी प्रचार करणं हे क्रमप्राप्त आहे.
Beed नगर परिषदेसाठी करुणा मुंडेंकडून प्रचार. स्वराज्य शक्ती सेनेतर्फे Beed नगर परिषदेसाठी उमेदवार. बीडच्या विकासासाठी संधी द्या, करुणा मुंडेंची मतदारांना साद. Kolhapur च्या कागलमध्ये प्रचाराचा धुरळा. आज कागलमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून प्रचार रॅली. मंत्री प्रकाश आबिटकर, संजय मंडलिक, आमदार राजेश क्षीरसागर यांच्यासह शिवसेनेचे नेते उपस्थित. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये भाजप उमेदवार वैशाली कावडे यांच्या प्रचारार्थ पार पडली सभा. सभेमध्ये राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं मार्गदर्शन. रायगडच्या श्रीवर्धनमध्ये शिंदे सेनेचे उमेदवार अक्षता प्रीतम श्रीवर्धनकर जनतेच्या भेटीला. अक्षता श्रीवर्धनकर यांनी घरोघरी जात निवडून देण्याची केली मागणी. हिंगोलीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अर्चना भिसेंच्या प्रचारार्थ मशाल रॅली. रॅलीमध्ये नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. नंदुरबारमध्ये जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वास बडोगेंच्या प्रचारार्थ नवापूरमध्ये सभा. पुष्पा चित्रपटातील पुष्पराज या पात्राचा हुबेहूब पेहराव आणि नक्कल करणारा कलाकार सभेचं ठरला मुख्य आकर्षण. नागपूरमधील 15 नगरपरिषदा आणि 12 नगरपंचायतींच्या निवडणुकांमधील अपक्षांना चिन्ह वाटप झाल्यानंतर प्रचार पोहोचला शिगेला. उमेदवारांनी युद्धपातळीवर प्रचार सुरू केला असून व्यक्तिगत गाठीभेटींसोबतच कॉर्नर सभाही पार पडतायत. कामठी नगर परिषद निवडणुकीतील उमेदवारावर उधळले पैसे. राष्ट्रवादीचे उमेदवार शहाजहा शफावत अन्सारींवर उधळल्या नोटा आणि नोटा उधळणाऱ्याला अन्सारी यांनी जवळ घेत दिली शाबासकी.
पैसे वाटपाच्या आरोपावरून सिल्लोडमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये राडा. शिवसेनेचे पदाधिकारी पैसे वाटप असल्याचा भाजपचा आरोप. पोलिसांनी कार्यकर्त्यांना पांगवलं. Kolhapur मध्ये मुरगुड नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भानामती. राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या दारात लिंबू, नारळ, हळद टाकून भानामती. संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंची जोडी म्हणजे फेविकॉलचा जोड, एक विचारानं काम करतात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं वक्तव्य. तर ऑपरेशन टायगर महाराष्ट्रामध्ये सुरूच आहे, सरनाईक यांचं मोठं विधान.
की अतिशय चांगले संबंध.
आणि आज माननीय
माझ्यावर घराणेशाहीची टीका करत होते, यांनी तर लाडकी बायको योजना आणली. गिरीश महाजन यांच्या पत्नीला उमेदवारी दिल्यानं एकनाथ खडसेंची टीका. मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात.
आता यांचं धोरण काय माहितीये? मागच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहिणीनं 1500 घ्या, आम्हाला मतदान करा. आमच्या बहिणीने मोठ्या राख्या बांधल्या, काख्या बांधल्या, सगळ्यांनी सगळ्यांनी मतदान केले, निवडून आणल्यांना. त्यांच्या लक्षात आलं आता लाडके बहीण बऱ्याचशा विसरत चालल्या, आता नवीन काहीतरी योजना काढली पाहिजे, म्हणून आता त्यांनी लाडकी बायको योजना काढली.
कोणाच्याही धमक्यांना घाबरण्याचं काही कारण नाही, तुमच्या मागे लेडी डॉन बोर्डेकर आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डेकर यांचं वक्तव्य. कार्यकर्त्यांनी धीर देण्यासाठी बोलावं लागतं, मेघना बोर्डेकरांचं स्पष्टीकरण.
लोकल आमच्या त्या ठिकाणी दाब दडप, खास करून व्यापारी बंधू भगिनींना किंवा जे छोटा स्वतःच्या रोजंदारीवरती जगतात, स्वतःचा व्यापार करतात, पोटपाणी बंद करू, व्यवसाय बंद करू अशा धमक्या देत होते. त्यामुळे त्या परिस्थितीनुसार तशा पद्धतीनं की बोलावं लागतं की महिला जरी असली, मी पालकमंत्री आहे तिथली, पण मी पण त्या पद्धतीने वागू शकते, पण तुम्ही कोणी घाबरून जायचं काम नाही, असं आम्हाला आमच्या लोकांना धीर देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी त्यांना विश्वास यावा, कोणी घाबरून घरी बसू नये किंवा माझं नुकसान होतंय की काय अशा भावना येऊ नये म्हणून तसं बोलावं लागतं.
वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांची भाजपासह RSSवर जोरदार टीका. भाजपाकडून लहान पक्षांना संपवण्याची तयारी सुरू असल्याचा आंबेडकरांचा गंभीर आरोप. सरसंघचालकांसंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे अनेक चर्चांना उधाण. अनेकांनी काँग्रेसला सोडलं, आम्ही कोणालाही सोडलं नाही, आम्ही आजही काँग्रेसमध्येच आहोत. लातूर ग्रामीणचे माजी आमदार, माजी महापौर यांच्या पक्षांतरानंतर अमित देशमुख यांनी बोलून दाखवली खंत. भंडाऱ्याच्या साकोली येथील प्रचार सभेमध्ये नाव न घेता काँग्रेसच्या नितेश कराळे यांचा पंकज भोयर यांच्यावर जोरदार हल्लाबोल. तुमचा पालकमंत्री खादाड, मोदींच्या सभेच्या तयारीत पैशांचा घोळ केल्याचा आरोप, नितेश कराळे यांची टीका.
गद्दारी आणि विश्वासघाताचं बीज एकनाथ शिंदेंनी पेरलंय, त्याचीच फळं त्यांना मिळणार आहेत, जयश्री शेळके यांचं विधान. उदय सामंत मोठा गट घेऊन भाजपमध्ये जाण्याची चर्चा. आग लागल्याशिवाय धूर निघत नाही, जयश्री शेळके यांचं विधान. भंडारा जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये वाद. जिल्ह्यामध्ये शासनाच्या निधीचा दुरुपयोग. आमदार परिणय फुके यांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. नागरिकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा डाव, आमदार नरेंद्र भोंडेकर यांचं प्रत्युत्तर. निलंगा तर सोडा, लातूर महापालिकेवरही भाजपचाच झेंडा फडकवू. संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी काँग्रेस आमदार अमित देशमुख यांना डिवचलं. आचारसंहितेचा भंग झाला हा आरोप खोटा, आमदार श्वेता महाले यांचं प्रत्युत्तर. काँग्रेसचा महालेंवर आचारसंहिता भंग केल्याचा आरोप. सांस्कृतिक कार्यक्रम आचारसंहिता लागण्यापूर्वीचा असल्याचं महालेंकडून स्पष्टीकरण.
संहिता भंग झाली हा जो खोटारडेपणा आहे हा त्या ठिकाणी साफ खोटा आहे. म्हणजे हा आता याला काय म्हणावं, खोटं बोल रेटून बोल ही जी सवय काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षापासून सर्वांना लागलेली आहे, म्हणजे ती कीड खालपर्यंत रुजत गेलेली आहे. कार्यक्रम किती तारखेचा आहे हे माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी या उलट्या बोंबा चालू आहेत.
हिंगोलीमध्ये भाजपाला मोठा धक्का. शेकडो भाजपा कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या निवासस्थानी पार पडला पक्षप्रवेश सोहळा. मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेट सदस्या पूनम पाटील खरगे आणि ठाकरेंच्या युवा सेनेचे शहर प्रमुख सागर खरगे यांनी केला शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा संपन्न. नाशिकच्या मालेगावमध्ये 12 बलुतेदार मित्रमंडळाचे बंडूकाका बच्छाव यांचा कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश. मंत्री गिरीश महाजन यांनी केलं पक्षामध्ये स्वागत. शिरपुरात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा भाजप पक्षाला पाठिंबा. शिरपुरामध्ये महायुतीमधील भाजप आणि शिवसेना पक्षामध्ये लढत. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मनसे ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती. शरद पवार उद्धव ठाकरेंमध्ये फोनवर चर्चा झाल्याची माहिती. धुळे जिल्ह्यातील शिरपूर पिंपळनेर नगरपरिषद आणि सिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सतर्क. निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी म्हणून पोलिसांच्या वतीनं घेण्यात आला रूट मार्च. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होत असल्यानं निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी लोणावळ्यामध्ये पोलिसांचा रूट मार्च. नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन यंत्रणा अलर्ट मोडवर. आचारसंहितेचा भंग करणाऱ्या 900 ते 1000 लोकांवर हिंगोली पोलिसात गुन्हा दाखल. भरारी पथकाला कयाधू अमृतधारा मंदिर परिसरात आढळले हजारो नागरिक. नगरपरिषद निवडणुकीसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार. त्यासाठी धुळ्यामध्ये मतदान यंत्र सिलिंगची प्रक्रिया पूर्ण. शिरपूर येथे एकूण मतदान यंत्राच्या 10% मशीनवर 1000 मतांची अभिरूप मतदान प्रक्रिया देखील पूर्ण. भंडारा जिल्ह्यातील 4 नगरपालिका क्षेत्रातील 27 मतदान केंद्र अधिक गर्दीची असल्यानं ती संवेदनशील म्हणून घोषित. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सावंतकुमार यांची पत्रकार परिषदेतून माहिती. Akola जिल्ह्यातील अकोट नगर परिषद उमेदवार अलमास परवीन शेख सलीम यांचा अपघाती मृत्यू. Amravati जिल्ह्यामध्ये हा घडला अपघात. अज्ञात वाहनानं दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं अलमास परवीन शेख सलीम यांचा जागीच मृत्यू, तर त्यांच्या पत्नी गंभीर जखमी.